कोकणातील पक्षगळती रोखण्यासाठी ठाकरेंकडून डॅमेज कंट्रोल करण्यात येत आहे. राजापूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांनी बोलावली आहे. शिवसेना भवनात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. विनायक राऊत पदाधिकाऱ्यांना यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. Uddhav Thackeray उपस्थित राहण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यामुळे कोकणात ठाकरे गटाला झालेल्या गळतीला आता डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. त्या संदर्भात आता बैठक देखील बोलावण्यात आली आहे. लव्ह जिहाद हा शब्दच फसवाय, भाजपात मुस्लिम नाहीत का? अशोक राणा यांनी हा सवाल उपस्थित केलाय. राणा हे विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहे आणि लव्ह जिहाद हा शब्दच फसवा असल्याचं त्यांनी वक्तव्य केलंय.
सुब्रमण्यम स्वामी जो हिंदुत्ववादी वगैरे आहे, त्याच्या मुलीने मुस्लिम मुलाशी लग्न केलं आहे, तो लव जिहाद नाही आहे का? तो जर लव जिहाद असेल तर सुब्रमण्यम स्वामीला खासदारकी कशी दिली भारतीय जनता पार्टीने? शाहनवाज हुसेन की इतर लोक कसे काय नेतृत्व करतात? तर तुम्हाला मुस्लिम चालतात, त्यांची मतं चालतात, पण त्यांची लग्न केलेलं चालत नाही. तुम्ही केलंच चालतं, दुसऱ्यांनी केलेलं चालत नाही. हा काय प्रकार आहे? मुख्यमंत्र्याला तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे, लव जिहाद म्हणजे काय, तुम्ही व्याख्या करा त्याची. ती समिती नेमली ती काय काम करणार आहे आणि त्यातून हे जे सुब्रमण्यम स्वामीच्या मुलीचं तुम्ही काय करणार आहात?